मित्रांनो, फार आशेने, अपेक्षेने, भरोशाने छगन भुजबळ गेले भेटायला शरद पवारांना आणि त्यांनी नंतर प्रेस कॉन्फरन्स घेतली. नेहमीप्रमाणे आपल्या उडान टप्पू सगळ्या चॅनलनी भुजबळच चालले शरद पवारांकडे, अजितदादांना घेऊन चालले वगैरे वगैरे बातम्या पुढ्या सोडल्या मधल्या काळामध्ये, जोपर्यंत भुजबळ बाहेर येत नव्हते. मधल्या काळात ही पण पुडी सोडली की भुजबळांचा अपमान, 1.5 तास बाहेर रखडवत ठेवलं त्यांना. त्यांनी नंतर भुजबळांनी खुलासा केला की ते आजारी झोपले होते, 1.5 तासानंतर ते उठल्यानंतर कळल्यानंतर आम्ही भेटलो, नंतर 1.5 तास बोलत बसले होते माझ्याशी. पण आपल्या मीडियाला तो आवडतो तो अपमान काल त्यांनी दाखवला करून न झालेला. पण भुजबळ गेले त्यांच्याकडे आणि त्यांनी सांगितलं की ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये आता जो संघर्ष आहे तो त्या मणिपूरमधल्या अगदी मैतेई आणि काय रे कुकी ना ते दुसरे मणिपूरवाले दोघं भांडतायत ते, तसं अवस्थेमध्ये जाऊन कुठेतरी रक्त रंजित असं सगळं हिंसाचार होईल, तर तुम्ही मध्यस्थी करा. तर त्याच्यावर शरद पवारांनी वैयक्तिकरित्या जबाबदारी घेतली नाही. ते काय म्हणाले, काय
मैती आणि कुकी, कुकीजो
कुकी जो नाव आहे का, पण कुकीज म्हणतात आपण सगळे, आणि हे माहिती ते ते म्हणाले. तर काय होतं की तुमच्यापैकी काही लोक मग मेसेज पाठवतात की अमुक अमुक वाक्य चुकलं किंवा शब्द चुकला किंवा नाव चुकलं, तर आहे ना आमच्याकडे सोर्स. तर त्यांनी स्वतःवर जबाबदारी नाही घेतली बघा. ते तसं भुजबळांचं ते मिशन जे होतं ना ते यशस्वी झालं का हो, असा जर प्रश्न विचारला तर मी नाही म्हणणार की ते यशस्वी झालं. याचं कारण असं आहे की भुजबळ पिनपॉइंट करायला गेले होते शरद पवारांकडे की तुम्हीच हा प्रश्न सोडू शकता, तुमच्याकडेच याचं सोल्युशन आहे, तुम्ही पुढाकार घेतला, नेतृत्व घेतलं आणि ओबीसी आणि मराठा समाजाला अपील केलं तर हा प्रश्न मार्गी लागेल. तुमचा दबाव आहे महाराष्ट्रावर, तुमचा महायुतीवर देखील एक प्रभाव आहे, तुमचा महाआघाडीवर तर आहेच आहे. काँग्रेस तुम्हाला पुढचं मानतं का नाही हा वेगळा विषय, पण तरी आहे. तर तुम्ही जर पुढाकार घेतला तर म्हणजे त्यांना काय करायचं होतं माहितीये की महाराष्ट्रामधल्या या सगळ्या आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भातला एक ज्याला आपण म्हणतो ज्याच्यावर जबाबदारी आहे हा प्रश्न सोडवण्याची, असा एक जबाबदार माणूस म्हणून त्यांना भुजबळांना शरद पवारांना प्रोजेक्ट करायचं की आता हे शरद पवारांच्या कोर्टात बॉल गेलाय असं दाखवायचं होतं. आता ते गेले त्यानंतर मी व्हिडिओ केला, त्यात काही वेगळी व्हर्जन्स मी सांगितली. आता आणखीनही मी जसं जसं वाचन करतोय, बोलतोय लोकांशी, तर त्याच्यामध्ये आणखीन पण पैलू जे येतात ते मी आता तुमच्यासमोर मांडतोय. तर त्याच्यामधला एक मुद्दा नवीन जो माझ्याकडून सुटला होता कालच्या व्हिडिओमध्ये, तो असा होता की भुजबळांची याच्यामध्ये चाल होती आणि ती भुजबळांची चाल अशी होती की शरद पवार भूमिकाच घेत नाहीयेत, शरद पवारांचा पक्ष पण भूमिका घेत नाही, ओबीसी आणि मराठा संदर्भात पक्ष भूमिकाच घेत नाही. शरद पवारांना काहीतरी भूमिका घ्यायला लावायची, त्यांना बोलायला लावायचं, त्यांना बोलतं करायचं आणि जगजाहीरपणाने ते कोणाच्या बाजूने आहेत, ते फक्त मराठ्यांचे आहेत का, तर मग त्यांच्यावर तो शिक्का बसला पाहिजे की ते मराठ्यांचे आहेत का, ते ओबीसींनाही समान न्याय मिळावा या मताचे आहेत. म्हणजे त्यांची लोकप्रियता जी काय आहे ती किंवा इमेज आहे, ती इमेज आज अशी आहे की ते न बोलून शहाणे आहेत, त्याच्यावर ते भाष्यच करत नाहीत, त्याच्यावर फक्त समाजात सलोखा पाहिजे असं एक जनरल विधान करतात. पण तो सलोखा कोण करणार, कसा करणार, का करणार, त्याच्यामागे कोणत्या प्रेरणा असणार, त्यात आपला रोल काय असणार, भूमिका, हे शरद पवार कधीच बोलत नाही. मी आता एक थोडा फाटा फोडून वेगळा मुद्दा मांडतोय तुमच्यासमोर की शरद पवारांवर उलट आरोप आहे की त्यांनी कधीच मराठा आरक्षणाच्या दृष्टीने प्रयत्न केले नाहीत प्रामाणिकपणे. पूर्वीच्या काळी होऊन गेलं असतं ते, म्हणजे मराठ्यांना मराठा म्हणूनही आरक्षण मिळू शकलं असतं किंवा अन्य प्रकारे म्हणजे ओबीसी म्हणून पण मिळू शकलं असतं, पण मराठ्यांना मराठा म्हणून आरक्षण मिळू शकलं नसतं. पण ते शरद पवारांनी मिळू दिलं नाही असा आरोप करणारी किमान तुम्हाला टक्केवारीने सांगायचं तर 70% माणसं दिसतील, त्यात मराठे पण आहेत. त्या 70%त कदाचित 70% मराठे असतील, म्हणजे इतर जाती तर आहेतच ओबीसी वगैरे. पण शरद पवारांच्या बाबतीमध्ये हा आरोप फडणवीसांनी पण केला की शरद पवार सत्तेवर होते, प्रदीर्घ काळ सत्तेवर होते, 3-3 4-4 मुख्यमंत्री झाले, त्यांचं सरकार किती वर्ष आहे, 1960 पासून मधला 95चा अपवाद वगळता आणि जनता दलाचा पण तिथेही पुलोदमध्ये तेच मुख्यमंत्री होते. त्यावेळेला तर त्यांनी साहस घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देऊन दाखवलं मराठवाडा विद्यापीठाला. हे दलितांच्या बाजूने ते उभे राहिले, मुसलमानांकरता आरक्षणाकरता ते उभे राहिले, पण मग ते मराठ्यांच्या बाजूने उभे राहिले आणि आरक्षण मिळवून दिलं, असं का नाही झालं? तुम्ही आणि तुमचे मराठा मुख्यमंत्री लाईनीने मध्ये मध्ये अपवाद वगळता सगळे मराठा मुख्यमंत्री, मग का नाही केलं? हे तुम्हाला करायचं नव्हतं. शरद पवारांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नव्हतं. त्याची काही कारण आहेत तीही वेळोवेळी लोक सांगत असतात. पण शरद पवारांना काल असं काय म्हणतात ना त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात, म्हणजे साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभं करतोय असं दाखवून आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करायचं होतं भुजबळांना, असा त्यांचा डाव होता. असंही आलंय आता एक व्हर्जन आणि चांगल्या मातब्बर लोकांनी ते दिलं असल्यामुळे आपण दुर्लक्ष करूया नको त्याच्याकडे. पण त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना भूमिका घ्यायचीच नाही आणि त्याचा पुरावा काल भुजबळांना त्यांना भुजबळांचा जो डाव होता ना तो असं म्हटलं तो उधळला शरद पवारांनी. भुजबळ काय रचना करून गेले होते, जे आता दिसत आहे, जे नवीन मुद्दे पुढे आले त्याच्यामध्ये, की त्यांना बोलतं करायचं आणि कमिटमेंट करायची लावायची की तुम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहात का नाही आहात आणि मराठा आरक्षणाच्या बाजूने असताना ओबीसी आरक्षणाबाबत तुमची भूमिका काय आहे, या दोघांचा बॅलन्स तुम्ही करणार आहात का आणि तो कसा करणार आहात आणि त्याकरता तुमच्याकडे सोल्युशन काय आहे. तुम्ही सरकारला सांगता सारखं की याच्यावर तोडगा काढला पाहिजे सरकारने, पण मग तुमच्याकडे तोडगा असेल तर तो सांगा, आम्ही मान्य करायला तयार आहोत. आतापर्यंत पवार अनेकदा म्हणाले की सरकारची जबाबदारी तोडगा काढायची आणि काढला पाहिजे. आमच्याकडे जर हा विषय असता तर आम्ही काढला असता तोडगा. मग समाजाचं भलं आहे तर तुम्ही काढा ना तोडगा, सांगा, आम्ही तो आपतो. म्हणून एक प्रकारे त्याचा राजकीय संबंध नव्हता हे बरोबर आहे, ते बोलले ते, आणि मी पण तो जोडला नाही कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये. पण हा संबंध असा म्हटलं तर इनडायरेक्टली राजकीय होता की पवारांना कमिट करून एक्सपोज करायचं. हा शब्द कोणीतरी वापरलाय म्हणून मी तो वापरतोय की पवारांना एक्सपोज करणं हा छगन भुजबळांच्या त्या 1.5 तासाच्या भेटीचा हेतू होता मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबत. आणि एकंदर असं दिसतंय की तो उधळून लावला त्यांनी. त्यांनी काय सांगितलं की एकनाथ शिंदे, फडणवीस, अजितदादा, पृथ्वीराज चव्हाण, मी, उद्धव ठाकरे असे आपण एक प्रमुख लोक एक 5-6 बसूया आणि याच्यावर चर्चा करूया. व्यापक प्रमाणावर यांच्या संघटना, त्यांच्या संघटना, मग तिकडे लक्ष्मण हाके पण हजर राहतोय, इकडे मनोज जरांगे पण हजर राहतोय, याचे प्रतिनिधी येत आहेत, आणखी जेवढ्या संघटना आहेत मराठ्यांच्या, ओबीसींच्या, त्याही त्याच्यात येत आहेत. मग ते म्हणाले काही त्याच्यातून निघत नाही. ते मग तुम्ही आता परवा जी बैठक घेतली, ज्या बैठकीला आम्ही आलो नाही, आता ते आलो नाही याचं कारण त्यांनी भुजबळांना सांगितलं असं की तुम्ही असेंब्ली चालू असताना बाहेर कशाला परिषदा घेता, बाहेर कशाला बोलायला लावता लोकांना, आपसात मारामाऱ्या करायची संधी का देता, वाटेल ते आरोप करले लोकांनी एकमेकांवर, अंगावर धावून जाईपर्यंत पाळी आली होती, कसं तरी ते आवरलं गेलं मुख्यमंत्र्यांची उपस्थिती असल्यामुळे. तर अशा सटरफटर लोकांना घेऊन किंवा चिटरफटर लोकांना घेऊन किंवा जे लोक भांडायलाच आता उठलेत, एकमेकाच्या उरावरच बसायला उठलेत, त्यांना नको बरोबर. आपण एक 5-6 शहाणी माणसं, तो शब्द नाही त्याने वापरला, पण त्यांच्या बोलण्याचा हे होता की आपण एक 5-6 शहाणी माणसं बसून करूया ना चर्चा, ओबीसींचा प्रश्न कसा सोडवायचा, मराठ्यांचा कसा, या दोघांचा एक मध्यबिंदू कसा काढायचा आणि तो तो दोघांना समाधानकारक आणि स्वीकारार्ह वाटेल कसा करायचा याची आपण चर्चा करू.
आम्ही त्या मिटिंगला नाही आलो याचा अर्थ आम्हाला चर्चा करायची नव्हती, कारण दुसऱ्या दिवशी आग्रह आम्ही धरला की असेंब्लीत चर्चा करूया, चला. तुम्ही म्हणता ना आम्ही भूमिका स्पष्ट करत नाही, आम्ही केलीच असती, आपोआप करावीच लागली असती ना. विधानसभेत बोलताना आमच्या आमदारांनाही करावी लागली असती, आमची तयारी होती करायची. तुम्ही त्या दिवशी गोंधळ घातला भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी, कारण तुम्हाला विधानसभेत चर्चा नकोच होती. ती ते जे सगळे मारामारी करायला उत्सुक असलेले लोक आले होते आदल्या दिवशी, त्यांच्या समोर ती होऊन मोठ्या नेत्यांना दाबून टाकायचं होतं आणि काहीतरी ते एक काय म्हणतात त्याला, असा संघर्ष उभा करून दाखवायचं होतं तिथे की दबावाचं राजकारण करता आलं असतं, म्हणून आम्ही आलो नाही. शरद पवारांचा मुद्दा गैरलागू नाहीये, गैरलागू नाहीये. मी पण त्या दिवशी बोलताना असं समर्थन केलं होतं की बाबा तुम्ही बाहेर बैठक बोलवली, त्याला आलं पाहिजे, असा आग्रह धरण्यात काही अर्थ नाही. तो मर्जीचा प्रश्न आहे, ज्याला वाटेल तो येईल, ज्याला वाटणार नाही तो येणार नाही. महाआघाडीने बहिष्कार घातला असं म्हणण्यापेक्षा तुम्ही तुमची बैठक घेतली ना, ठीक आहे ना, पण असेंब्ली हे त्याचं खरं व्यासपीठ आहे. त्याचं कारण त्याचा निर्णय असेंब्लीत लागणार आणि मग कोर्टात लागणार. त्यामुळे पवार साहेबांनी भुजबळांना सुनावलं ते बरोबर सुनावलं की आम्ही असेंब्लीत तयार होतो, तर तुम्हीच प्रथमच असं झालं की गोंधळ सत्तारूढ पक्षाने घातला. What ever it is, त्यांनी हे 5-6 माणसं मिळून, शहाणी माणसं मिळून बसून आपण बोलूया वगैरे म्हटलं आणि स्वतःवरची अकेले एकट्यावरची जबाबदारी टाळली. त्यांनी यांना पण बोललो, यांना पण बोललो, यांना पण बोललो, काँग्रेसमधून पृथ्वीराजना पण घ्या म्हणाले, नाना पटोले यांना पण घ्या म्हणाले, उद्धवला पण घ्या म्हणाले, आणखीन कोण ओबीसीचे असे मातब्बर असतील त्यांना घ्या. पण मी काहीतरी कोणीतरी सोल्युशन देणार आणि मग ते तुम्ही पाळणार किंवा करणार, म्हणजे त्याच्या पापपुण्याची किंवा रागलोभाची सगळी जबाबदारी तुम्ही मायावर टाकणार की पवार साहेबांनी दिलेलं सोल्युशन बघा स्वीकारतायत का, नाही स्वीकारलं म्हणजे मग मला एक्सपोज करायचं. त्यामुळे भुजबळांचा तो डाव उधळून लावला असंच मला वाटतं. पण आता हा प्रश्न असा मी विचारतो, तुम्हालाही विचारतो आणि मला स्वतःलाही विचारतो की खरंच शरद पवारांकडे सोल्युशन आहे का, आहे का? आणि जर ते असेल तर इतके दिवस ते गप्प का? आणि प्रदीर्घ काळ ते सत्तेवर होते त्यावेळेला त्यांनी का ते नाही इम्प्लिमेंट केलं? मला स्वतःला सांगू तुम्हाला, आत्ता राजकीय जी परिस्थिती आहे ना ती इतकी बिघडली आहे, इतकी नासली आहे, कुजली आहे, सडली आहे आणि इतकी ती अशी फसफसली आहे की यावेळेला शरद पवारांनी पुढाकार घेऊन एखादं सोल्युशन सांगणं म्हणजे मराठा समाजाला तरी दुखावणं किंवा ओबीसीला दुखावणं. पण मराठा समाज दुखावण्याची शक्यता मला अधिक वाटते बरं का. याचं कारण शरद पवार ओबीसीना पूर्णपणे हे करून नाही निर्णय घेऊ शकणार किंवा सांगू शकणार नाही असं करा. म्हणून ते परत ही मिटिंग जी करतील ना पाच सहा शहाणे लोक, ही गुप्त ठेवतील ते, की त्या बैठकीत कोण काय बोललं याची चर्चा करायची नाही. निष्कर्ष जो आहे तो सगळ्यांनी मिळून काढला असेल तरच फक्त हे करायचं. आता तुम्ही म्हणाल, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला देतो की शरद पवारांकडे सोल्युशन आहे का? तर असतं तर त्यांनी यापूर्वी ते दिलं असतं. त्यांची राजवट आता 2.5 वर्ष नव्हती का मध्ये? ते प्रकरण कोर्टात आहे वगैरे सोडा, पण कोर्टाबाहेर सुद्धा हा प्रश्न सुटू शकला असता, सोडवता आला असता आणि सोडवण्याची वेळ, क्षमता, योग्यता, पात्रता, पद, अधिकार, सत्ता त्यांच्याकडे होती, तेव्हा यांनी सोडवलं ना. आधी 2.5 वर्ष उद्धव होता मुख्यमंत्री, तेव्हा नव्हतं सोडवलं का? पवार साहेबच तर बॉस होते, मग का नाही सोडवलं? त्या काळातही हे सगळं चालूच होतं ना, नाही का? त्याच्या आधीही चालू होतं, तेव्हाही चालू होतं, नाही सोडवलं. याचा अर्थ काही लोकांच्या मध्ये त्यांना इच्छाच नाही सोडवण्याची आणि काही लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांना याच्यात पडायचंच नाहीये. त्यांना मराठा जाणता मराठा राजा हे पद आपलं बिरुद कायम ठेवायचं आहे. मराठ्यांचे आपण एकमेव अद्वितीय नेते आहोत ही भावना, संभ्रम देखील कायम ठेवायचा आहे. त्याचबरोबर इतर समाजांना दुखवायचं नाही. त्यांनी स्वतःची एक इमेज केली आहे की दलित, मुस्लिम, अल्पसंख्य यांच्या बाजूने मी उभा राहतो. जितेंद्र आव्हाड हे त्यांचं मिनी प्रतीक आहे व जितेंद्र आव्हाड जे बोलतो ते पवार साहेबांची ती लाईन आहे किंवा आम्ही सेक्युलर आहोत, त्यासाठी तो बोलतो. आणि सेक्युलर बद्दल ते बोलत नाही तेवढंच तो बोलतो. याचं कारण त्याला प्रतिमा उंचवायची ती स्वतःची नाही आहे, ती पवार साहेबांची. तर त्यामुळे सेक्युलर पवार साहेब असं कुठल्या एखाद्या जातीच्या बाजूने काही बोलू शकत नाही. पण या पाच लोकांच्या बरं, तुम्हाला काय वाटतं, या पाच लोकांची बैठक झाली, या शहाण्या पाच लोकांची, पाच किंवा सात काय जे असतील ते, तर निकाल किंवा सोल्युशन निघेल, तोडगा सापडेल आणि पवार हा प्रश्न सोडवू शकतील का या सगळ्यांच्या मदतीने? याचं माझं असं उत्तर जे आहे, खूप अभ्यासू माणसं आहेत त्याच्यामध्ये, पण माझं जे उत्तर आहे ते असं आहे की ही गुप्त बैठक जरी झाली आणि त्यांनी किती जरी चर्चा केल्या तरी ती अनिर्णितच राहील आणि शेवटी असा मुद्दा निघेल की शेवटी कोर्टाकडे आपणच सांगावं की कोर्टाने याच्यावर तोडगा द्यावा. आमचे प्रश्न हरले, आमचे प्रयत्न हरले, आम्ही दोघांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो, तो कोणीतरी अमान्य करतो, तेव्हा कोर्ट जे सोल्युशन देईल ते आम्ही मान्य करायला तयार आहोत. आणि असं म्हटलं रे म्हटलं की महायुती गोत्यात, महायुती गोत्यात, भाजपा पोत्यात. याचं कारण असं आहे की कुठलंही कोर्ट 50%च्या वर जाणार नाही आणि ह्या लोकांना मोदी शहांना सांगून ते 70%पर्यंत नेता येत नाही. मोदी शहांची पण इच्छा नाही. शेवटी मोदी शहा असा विचार करत असतील की 50%पर्यंत आरक्षण दिलं, परत 10% आपण आर्थिकच्या नावाखाली पण दिलंय, म्हणजे 60% झालंय. आता जे ओपनमध्ये आहे ते ओपनमध्ये आहेत, त्यांची संख्या काही कमी नाही आहे. तेही या देशामध्ये निम्म्याच्या आसपास आहेतच ना समाजामध्ये. तर मग हा निम्मा वर्ग खुश केला आणि हा निम्मा वर्ग नाखुश केला तर हे पूर्ण खुश होऊ शकत नाहीत आणि हे नाखुश राहतील तर आपल्याला गेलीच ना, सत्ता पण गेली. मोदी शहांना 14-10 वर्ष मिळाली ना, त्या काळामध्ये कुठे 70%ला नेलं त्यांनी? कारण त्यांना न्यायचंच नाही आहे, ते नेऊच शकत नाही आहेत. हा तिढा मोठा विचित्र आहे. अगदी जातीनिहाय जनगणना केली तरी देखील कोर्ट मानत नाहीये. बिहारमध्ये कुठे मानलं? त्यांनी सांगितलं तुम्ही केलेली जातीनिहाय गणनेमुळे जाती किती आहेत आणि त्यांची संख्या किती कळलं, त्यातल्या मागासवर्गीय त्यातले कोण किती आहेत याचा काहीच उलगडा होत नाही जातीनिहाय जनगणनेनं. हे आपलं एक नवीन पिल्लू आलंय की बाबा जातीनिहाय जनगणना करा, त्यामुळे संख्या समजेल. पण त्या संख्येच्या प्रमाणामध्ये तुम्ही जर म्हणाल की आम्ही मग आता 36% हे आहेत, 40% आहेत, 50% आहेत, 10% आहेत, असं काही करायला जाल तर कोर्ट म्हणेल की ते किती टक्के आहेत, पण त्या किती टक्क्यांपैकी किती मागास आहेत, किती अप्रगत आहेत, ही आकडेवारी आम्हाला पाहिजे, त्याच्या आधारे आम्ही देऊ निर्णय. तर त्यामुळे हा तिढा पवार सोडवू शकतील असं मला तरी वाटत नाही. आणि निवडणूक आचारसंहिता लागण्याची वाट आता सरकार बघत असेल आणि कोर्टामध्ये हे पुढे पुढे जात राहणार आणि तसं ते जाणारच हे जवळजवळ सगळ्यांनी गृहीत धरलंय की फक्त आता मनोज जरांगे याच्यामुळे अडचणीत येतात की 20 तारखेला जर त्यांनी उपोषण सुरू केलं तर पंचायत अशी आहे की ते सोडवणार कोणत्या मुद्द्यावर? एकनाथ शिंदे जरी त्यांच्या बाजूने असले तरी देखील ते म्हणतील मी वटहुकूम काढला, तर याच्या आधी पुष्कळ वटहुकूम काढलेत, ते कोर्टात टिकले नाहीयेत, त्याच्या विरुद्धही वादळं आलेली आहेत, त्यामुळे तो मुद्दा नाही. कोर्टाचा निर्णय एवढ्यात लागणंच शक्य नाही. आचारसंहिता लागल्यावर अशा तऱ्हेची भूमिका घेताच येणार नाही. म्हणजे निवडणुकीनंतर मग निवडणूक ही ओबीसी आणि मराठा या प्रश्नावर जर लढली तर मग परत भूमिका घ्याव्या लागतील सगळ्यांना, महाआघाडीलाही घ्यावी लागेल, महायुतीलाही घ्याव्या लागतील. मग ते गोल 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 करतील की यांच्यावर अन्याय न होता त्यांना न्याय मिळाला पाहिजे. हे तर गेले 10, 15, 20 वर्ष ऐकतातच आहेत लोक. त्यामुळे मला स्वतःला शरद पवारांवर भुजबळांनी जरी हे केलं असला, ट्रॅप टाकलाय म्हणता किंवा त्यांना नेतृत्व देऊन तुम्ही सोडवा म्हटलंय, तरी मला नाही वाटत की शरद पवार या संदर्भात फारसं काही करतील, करू इच्छित असतील आणि यशस्वी होतील. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.